हे बघ बाळा, जेव्हा संकट येतात तेव्हा मी तुमची परीक्षा खूप घेत असतो, पण साथ कधीच सोडत नसतो. मग का असा सारखा नि सारखा विचारांनी गुंतलेला असतो? बाळा, मी तुला असा निराश कसा बघू शकतोस रे? तू अजिबात डगमगू नकोस, निश्चिंत राहा, कारण मी तुझ्या कायम पाठी उभा आहे आणि असणार. माझ्या लाडक्या भक्तांना मला कायम आनंदीच बघायचं आहे. तुझी काय मनातली इच्छा असेल ती लवकरच पूर्ण व्हायची आता वेळ आली आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू तुझी चांगली कामं करत राहा, पण वाईट काम तू जर कधी काय केली तर मी सा तुझी साथ कधीच देणार नाही. कळालं का? मग काय विचार करतोस बाळा? चांगले कर्म करत राहा, वाईट गोष्टी कानामागे टाक, आयुष्य तुझं आयुष्यच बदलून जाईल. आणि चुकीच्या मार्गी लागू नको. कायम निश्चिंत राहा.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही.